नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता जेव्हा राकेश दरवाजात येतो आणि त्याने फुलांचा गुच्छ आणलेला असतो अंजलीसाठी आणि त्यावर राणी सरकार असं नाव लिहिलेले असते. तेव्हा आता ईश्वरीला बघून आता राकेश लगेच लपतो आणि ईश्वरी दरवाजा उघडते, परंतु बाहेर तिला कोणीही दिसत नाही आणि तो फुलांचा गुच्छ तिला समोर दिसतो, त्यावर राणी सरकार हे नाव असते. तेव्हा ईश्वरी इकडे तिकडे पाहते, परंतु समोर तिला कोणीही दिसत नाही आणि त्यानंतर मात्र आता लगेच राकेश हा बाजूला लपलेला असतो एका खांबामागे. तेव्हा आता कला म्हणजे ही ईश्वरी विचार करते की येथे तर कोणीच नाही, म्हणजे मग आता हा बुके कोणी येथे ठेवला असेल. तेव्हा आता लगेच ईश्वरी विचार करत असताना अंजली तिला आवाज देते की आले का, परंतु ईश्वरी आत जाते आणि अंजली ताई तेव्हा आता आतमध्ये गेल्यानंतर इकडे राकेश विचार करतो की इंदोरी जिलेबी मात्र येथे काय करत असेल, ही नोकरी सोडली होती मग ती येथे काय करत असेल. ईश्वरी आत येते आणि राजेश जिजू नाही आले, परंतु हा बुके बाहेर होता असं ती बुके अंजलीच्या हातात देत सर्वांसमोर सांगते. आणि तेवढ्यात राजेश म्हणजे राकेश हा हिच्या अंजलीच्या मोबाईलवर फोन करतो आणि विचारतो की राणी सरकार बुके मिळाला का. तेव्हा अंजली म्हणते की हो मिळाला, आणि तुम्ही कुठे गेलात. तर राकेश म्हणतो की हो मी येतच होतो, परंतु एका केसच्या संदर्भात मला एक अर्जंट काम निघाले म्हणून मला आता परत जावे लागले. तेव्हा आता अंजली म्हणते की काय अर्जंट काम आलं आणि तुम्ही तर म्हणाला होतात. अंजलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती आतमध्ये बोलत बोलत जात असते. राकेश म्हणतो की हो येतोच मी, परंतु येण्यासाठी जरा वेळ मला लागेल. अविनाश मामा यांना थोडासा संशय आलेला असतो. तेव्हा आता वल्लरी लगेच म्हणते की आजकाल जावई बापू येण्याच्या अगोदर मात्र येण्याऐवजी त्यांचे फोन कॉल्स आणि बुकेच येत असतो, जावई बापू मात्र घरी येतच नाही. तेव्हा आता अर्णव आणि अविनाश मामा एकमेकांकडे बघत असतात, परंतु आजी आता वल्लरीला म्हणते की अगं त्यांचं कामच तसे असते. तेव्हा आता वल्लरी लगेच म्हणते की आई हे बघा, माझ्या बघण्यामध्ये अनेक वकील आहेत, असं काही नसतं. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की अगं तू शांतपणे जेवण करून घे. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव विचार करतो की जेवायला येतो असे म्हणून लास्ट मोमेंटला त्यांनी अशी फुलांचा बुके का पाठवला असेल. त्यांनी आता फोनवरच हे सांगायला हवं होतं की मला नाही येता येणार, I think मला आता जिजूशी या विषयावर तर बोलावंच लागेल, म्हणून अर्णवला थोडासा संशय येतो, सारखे ते बाहेरच असतात. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे बघत असते. आता ईश्वरीच्या लक्षात येते तर ईश्वरी आता सर्वांना जेवायला वाढत असते. तर अंजली रडत आता रूममध्ये राकेशला फोनवर सांगत असते की हे बघा तुमची कारणं ऐकून ऐकून अगदी कंटाळा आला मला. तेव्हा आता राकेश म्हणतो की अगं अंजली ऐकून घे, कारण माझी कामच तशी आहे. तर लगेच अंजली म्हणते की हे बघा तुम्ही तर म्हणाला होता मी येतो म्हणून आणि अचानक आता असे सांगता की काम आहे म्हणून. तेव्हा आता राकेश म्हणतो की हो तू बोल मला, रागव माझ्यावर, तुझ्या मनाला येईन ते कर, परंतु मी वागतोच ना तसा. तेव्हा आता अंजली म्हणते की अहो तसं नाही, मला तुमच्या कामाबद्दल रिस्पेक्ट तर आहे, परंतु तुमच्या कामापुढे तुमची बायको सुद्धा आहे, तुम्ही विसरताच. अहो एक नवरा म्हणून माझ्या सुद्धा काही अपेक्षा आहेतच ना तुमच्या. आपलं ठरलं होतं की एकत्र लंच करणार आहोत म्हणून, मग इतकी छोटीशी अपेक्षा सुद्धा तुम्ही का पूर्ण करू शकत नाही? तेव्हा आता राजेश मुद्दाम खोटं वागत म्हणतो की सॉरी, आता परत एकदा सॉरी बोलतो. आणि हे बघ अंजली, तुला राग येणं आणि जे काही आहे ते वाटणं साहजिकच आहे आणि परत असं नाही होणार याची काळजी मी घेईल. तेव्हा आता अंजली म्हणते की अहो नेहमीच असे काहीतरी कारण तुम्ही सांगत असता, आज घरच्यांसमोर ठीक आहे परंतु लावण्य आणि ईश्वरी समोर सुद्धा आज मला खाली मान घालावी लागली. तर लगेच राजेश म्हणतो लावण्य आणि ईश्वरी ह्या दोघी तेथे काय करतात? तर अंजली म्हणते की जोपर्यंत तुम्ही माझ्यासमोर येथे बसत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काहीच सांगणार नाही. तेव्हा आता राजेश म्हणतो की ओके ओके, रात्री जेव्हा मी एक घरी येईल तेव्हा मात्र आपण सगळेजण एकत्र जेवूया, तेव्हा सुद्धा त्या दोघी तेथेच असतील ना? तेव्हा आता अंजली म्हणते की नाही, लावण्य तर इथेच राहत, पण ईश्वरी येथे नसेल, ती घरी गेलेली असेल. तर आता याला तर हेच हवं असतं. तो म्हणतो की अरे अरे बरं ठीक आहे, इतकी मीटिंग झाल्यानंतर रात्री नक्की मी लवकर घरी येतो आणि बाय करून आता तो फोन ठेवतो. तर अंजली सुद्धा बाय करते. तेव्हा आता राकेश म्हणतो की चला तर आता नाईट तर आपली रात्री क्लिअरच. त्यानंतर अंजली आता इकडे एकटीच रूममध्ये रडत बसलेली असते. अर्णव तेथे येतो आणि ताई असे म्हणतो येऊ का आत असं विचारतो. तर अंजली म्हणते की हो ये ना. तर अर्णव आत येतो. तेव्हा आता अर्णव विचारतो की काय ग काय झाले? तेव्हा अंजली म्हणते की अरे कोल्हापूरमध्ये ते अचानक आले त्यामुळे त्यांना बसच पकडता नाही आले, रात्री येतील ते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ तुझ्या डोळ्यात पाणी येणार आहे हे मला माहिती असतं तर मी त्यांना ट्रेन आपली गाडी आणण्यासाठी पाठवली असती. तेव्हा आता अंजलीला हसू येते. अर्णव म्हणतो की हे बघ आ ताई, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येऊ नये यासाठी मी काही पण करू शकतो, सिरियस जिजूंशी सुद्धा मी भांडू शकतो. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघ माझ्या नवऱ्याबद्दल काहीही बोलायचं नाही. तेव्हा आता अंजली म्हणतो की जेव्हा प्रश्न तुझ्या बाबतीत असतो त्यामुळे मी कशाचीही कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, हे तुला माहिती आहे ना. तेव्हा आता अंजली खुश होऊन त्याच्या मिठीत येते आणि माहिती आहे म्हणून दोघे आता एकत्र खूप खुश दिसतात. त्यानंतर आता इकडे वल्लरी आणि लावण्य एका रूममध्ये असतात. तर वल्लरी आता तेथेच असते. तर लावण्य आता म्हणते की हे बघा इतका राग मला त्या ईश्वरीचा आलेला आहे, मुद्दाम ती कायम मध्ये मध्ये करत असते. तर वल्लरी म्हणते की लावण्य हे बघ ओल्ड लेडी टेकर म्हणून ठेवले तर मग रोज ती याच घरात असणार. तेव्हा आता लावण्य म्हणते की हो मला माहिती आहे पण तरी सुद्धा. तेव्हा वल्लरी म्हणते की हे बघ शांत हो, असा त्रागा करून काही एक नाही होणार. ईश्वरीला जर तुला धडा शिकवायचा असेल तर शांत डोक्याने विचार करायला हवा. मला एक गोष्ट सांग की अर्णवला ईश्वरीचा राग कशामुळे येऊ शकतो? आता लावण्य म्हणते की राग आणि अर्णवला तर त्याला तिचा राग येत नाही, तो तर फक्त तिची बाजू घेत असतो. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं ते तर सोडून दे, अर्णवला त्याच्या आईची आठवण किती महत्त्वाची आहे हे तर तुला माहितीच आहे. तेव्हा मात्र आता लावण्य विचारते की त्याचे काय? तेव्हा लगेच आता वल्लरी म्हणते ईश्वरीला धडा शिकवायचा असेल अर्णव मात्र त्या ईश्वरीवर इतका भयंकर चिडला पाहिजे असं काहीतरी आपल्याला करावं लागेल. तेव्हा मात्र आता लगेच लावण्य म्हणते की हो मामी, खरंच मला आता माझं डोकं शांत ठेवण्याची गरज आहे, त्यामुळे आता मात्र बघतच राहा, आता जे काही होईल त्या सगळ्याचा जो काही आता डाव आहे तर तो त्या मिडल क्लास मुलीवर जाईल. तेव्हा आता वल्लरी खुश होऊन गुड म्हणते आणि तुला जी काही मदत लागेल त्यासाठी तर मी आहेच आणि that's it that असं म्हणते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आजीच्या रूममध्ये आजीचे पाय चेपत असते. आजी म्हणते की ईश्वरी अगं मी तुला माझी काळजी घेण्यासाठी बोलवले होते, परंतु तू तर माझी सेवाच केली. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की असून द्या, तुम्ही माझ्या आजी आहात ना, मग करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तेवढ्यात आता लावण्य तेथे येते. लावण्य मुद्दाम आता आजीला म्हणते की हे बघा, आपल्या सात्विका मॅडमची आठवणी आपल्या ए आरसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मला काय वाटतं आपण सात्विका आंटीचे जे काही जुने फोटो आहे तर ते यूज करू आणि त्याचा एक छान असा व्हिडिओ क्रिएट करायचा आणि ए आरला त्याचं सरप्राईज द्यायचं. पण सात्विकाचा एकही व्हिडिओ नाही, मग कसं बनवता येईल? तेव्हा आता लावण्य म्हणते की फार इझी आहे आणि आजकाल खूप असे ॲप्स असतात, आपण त्या व्हिडिओद्वारे सात्विका आंटी ए आरशी बोलतात असा इफेक्ट सुद्धा आपण देऊ शकतो. तेव्हा आता हे ऐकून ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी म्हणते की हो खरंच किती छान आहे. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की हो. लावण्य म्हणते की आपल्याला फक्त त्यांच्यासाठी एक फोटो लागेल बास, काही नको. तेव्हा आता आजी म्हणते की अगं सात्विकाचे सगळे काही फोटो आता अर्णव घेऊन गेलेला आहे आणि जर ते फोटो आपण त्याच्याकडे जर मागितले तर सरप्राईज असं काय मिळेल बरं. तेव्हा आता इशू विचारते की आजी अहो श्राद्धाच्या वेळेस जो काही त्यांचा एक मोठा फोटो ठेवला होता तो फोटो कुठे आहे? तेव्हा लगेच लावण्य म्हणते की हो तो फोटो सुद्धा चालेल. तर लगेच आता आजी विचारते की तो फोटो आणि त्या फोटोला हार घालून त्या फोटोसमोर दिवा लावण्याचा आता यांचा हा प्लॅन असतो. आजी म्हणते की हो हे तर चांगलंच आहे. आता आजीला कुठे माहिती असते की यांच्यामध्ये मध्ये आता ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्यासाठी यांचा प्लॅन आहे आणि तो फोटो त्यांना जाळायचा आहे. आजी म्हणते की बरं चालेलच. तेव्हा लावण्य लगेच खुश होते आणि thank you आजी, मी फोटो आणते आणि चला लगेच कामाला लागूया म्हणून लगेच बाहेर येतात सर्वजणी. आता सात्विकाचा जो फोटो आहे तर तो फोटो समोर ठेवतात, आजीचे डोळे भरून येतात. तर वल्लभरी आता लावण्याला अगदी अगदी व्यवस्थित नाटक करायला सांग सांगते. तर लावण्य आता हात जोडते, डोळ्यामध्ये थोडंसं पाणी आणते आणि म्हणते की आंटी हे बघा, मी तुम्हाला कधीही बघितलं नाही, परंतु मला नेहमी आपल्यातील कनेक्शन जाणवत राहील. I wish म्हणजे आज तुम्ही इथे असता तर खरंच किती बरं झालं असतं. तेव्हा आता ईश्वरीच्या हातात ते ताट असते निरंजनी वगैरे आणि लावण्य तिला तेथे ठेवायला ठेवते. तर ईश्वरी आता समोर ते ठेवते. तेव्हा ईश्वरी सुद्धा आता फोटोला हात जोडते, परंतु वल्लरी तिच्याकडे बघत मनात म्हणते की आज हा चंदनाचा हार ईश्वरीच्या जीवनाला अशी काही च चेत चटकणी देणार आहे, खरंच खूप मजाच येणार आहे. म्हणून आता वल्लरी मुद्दाम आईबरोबर बोलण्याचं नाटक करते, म्हणजे आजीबरोबर. आजीला बरोबर आपल्या बोलण्यात गुंग करून घेते. ईश्वरी आता फोटोला नमस्कार करत असते आणि मुद्दाम लावण्य तिला म्हणते की अगं हार जरा व्यवस्थित लागलेला नाही, ईश्वरी तू एक काम कर, पाठीमागून व्यवस्थित सेट कर. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो करते. ईश्वरी आता तो हार व्यवस्थित बांधायला मागून जाते. तेवढ्यात आता लावण्या जे ताट दिव्याचं आहे तर ते लगेच आता त्या हारासमोर सरकवते. तो हार अगदी पेट घेईल असा दिवा त्यासमोर ठेवते. मुद्दाम तो हार तो दिव्यावर टाकते आणि हार लगेच पेट घेतो. आणि लावण्य आता लगेच तिकडे आजीबरोबर गप्पा करण्याचं नाटक करून वल्लरी जवळ येऊन उभा राहते आणि मागे वळून पाहते की हार किती पेटलेला आहे म्हणून. तेव्हा मात्र आता ईश्वरी जेव्हा पाहते की फोटोने पेट घेतला तर तिला धक्काच बसतो. तर लावण्य लगेच जोरात ओरडते की आग आग. मुद्दाम आता वल्लभरी आणि त्या जोराने ओरडायला सुरुवात करतात. आजीला तर हे बघून धक्काच बसतो. सात्विका ताईच्या फोटोला आग. आजी सुद्धा उठते, अरे बापरे आग आग. तेव्हा आता ईश्वरी सुद्धा खूप घाबरते. तेव्हा मात्र आता लगेच वल्लरी ईश्वरीवर ओरडते की सात्विका ताईच्या फोटोला आग, ईश्वरी तू हे काय केलंस. वल्लरी सुद्धा आता ईश्वरीवरच ओरडते की अगं ईश्वरी तू हे काय केलंस. तेव्हा आता आजी खूप रडत असते की अरे देवा आग विझवा. ईश्वरी धावतच जाते आणि पाणी पाणी. आता वल्लरी आणि लावण्य एकमेकींकडे बघत ओरडत असतात. लावण्य आता ईश्वरीला म्हणते की आता काय करणार आहे ग तू विझवून. ईश्वरी मात्र आता सगळं काही पाणी टाकून तो फोटो विझवते, परंतु लावण्य आणि वल्लरी एकमेकींकडे बघून खूप हसतात. ईश्वरीला खूप अगदी धक्का बसल्यासारखा होतो. त्यानंतर इकडे सुप्रिया आपल्या हातामध्ये गरम दुधाचं पातेल आहे तर ते धरून घेऊन येत असते, परंतु अचानक तिच्या हातातील ते पातेले सांडते. आता सुप्रियाला धक्का बसतो, एक खूप मोठा अपशकुन झाल्याचं तिला आता समजते. आणि तेवढ्यात आता नम्रता धावतच येते, आई. तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की अगं नमो, मला अचानक रडत रडत ईश्वरी हाका मारते असं काहीतरी झाले आणि माझं लक्षच उडालं आणि माझ्या हातातून हे पातेलं सटकलं. नमो, अगं नमो मला असं का वाटलं असेल. तेव्हा आता नमो म्हणते की आई तू काळजी करू नकोस. तर सुप्रिया म्हणते की अगं काळजी करू नको म्हणजे काय, अगं नमो मला कसं तरी होते. तर आता नम्रता म्हणते की हे बघ आई, तू काही काळजी करू नकोस आणि तिला बाजूला घेते, ती अर्णव सरांकडे आहे, तू काही काळजी करू नकोस, तिला काही होणार नाही, तू एक मिनिट थांब. ते सगळं काही पुसून घेते. तर सुप्रिया म्हणते की नको, तू सगळं काही नंतर कर, परंतु अगोदर ईश्वरीला फोन कर. तेव्हा आता नम्रता म्हणते की आई अगं ती कामात असेल. सुप्रिया म्हणते की अगं मला खरंच खूप भीती वाटते, का वाटते मला माहिती नाही. तेव्हा नमो म्हणते की आई तुला भास झाला असेल, आपण जे काही स्वप्न बघतो ती खरी असतात का, तू इथे शांत बस, मी पटकन तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते, तू नको काळजी करू. म्हणून नम्रता कॉफी करायला जाते, परंतु आता सुप्रियाला खूपच टेन्शन येते. तेव्हा आता समोर गणपती बाप्पाला सुप्रिया हात जोडून म्हणते की देवा अरे तू प्रत्येक संकटात माझ्या इशूच्या सोबत कायम पाठीशी राहा. त्यानंतर आता इकडे वल्लरी आणि लावण्य मुद्दाम रडण्याचे नाटक करून फोटो जळला म्हणून खूप आता कांगावा करतात, कारण ईश्वरीला सगळेजण बोलतील म्हणून. तर लगेच वल्लरी म्हणते की काय ग ईश्वरी, किती हलगर्जीपणा, अगं तू सात्विक ताईंचा फोटो जाळलास, इतकी वर्ष जपून ठेवलेला फोटो तू शेवटी जाळलास, खरं सांग हे सर्व तू मुद्दामून केले ना. तेव्हा आता ईश्वरी बिचारी रडत असते, मी हे सगळं मुद्दाम नाही केले आणि फोटोने कसा पेट घेतला खरंच मला माहिती नाही, ईश्वरी सांगत असते. आणि ईश्वरी म्हणते की आजी, तेव्हा आजी रडत म्हणते की अगं एका मुलीचं दुःख काय असतं तिच्या जाण्याने हे तुला नाही कळणार ईश्वर. आज ते दुःख मी दुसऱ्यांदा अनुभवलं, का ईश्वरी तू असं केलंस? तेव्हा आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आजी मी तुम्हाला खरं सांगते, मला माहिती नाही कसे झाले, परंतु मी नाही केले. तेव्हा लावण्य म्हणते की माहिती नाही, असं कसं माहिती नाही? अगं दिवा तर तूच आणला आणि हार सुद्धा तूच सिलेक्ट करत होता. अगं लक्ष नव्हतं ना तुझं, काय बघ ना आंटींचा फोटो तू जाळलास. ईश्वरी रडत सांगत असते की मी मुद्दाम नाही केले. तर आजी म्हणते की अगं तू मुद्दामच केलं, कारण तुझ्यामुळे आज मी माझ्या मुलीचा पुन्हा जळताना फोटो बघ. अर्णव म्हणते ते बरोबरच आहे, एक काम तू धड करत नसते, फक्त गोंधळ घालत असते. तेव्हा आता ईश्वरी सुद्धा खूप रडत असते आणि आजी सुद्धा, परंतु लावण्या आणि वल्लरी या दोघींना खूप आनंद होत असतो, अगदी त्यांच्या मनासारखे शेवटी घडत असते. तेव्हा आता लगेच ईश्वरी हात जोडून आजीला म्हणते की हे बघा, मला खरंच माफ करा, मी तुमच्या दुःखाचं कारण झाले, परंतु मी तुम्हाला खरंच सांगते हे सगळं मुद्दाम नाही केले. अहो अर्णव सरांची आई माझ्या आईसारखीच आहे. तेव्हा आता आजी सुद्धा खूप रडते आणि ईश्वरी सुद्धा. तेव्हा आता वल्लरी म्हणते अर्णवला जर हे कळले तर तो काय करीन माहिती नाही, त्याची कल्पना सुद्धा तू ईश्वरी करू शकत नाही. तेव्हा आता आजी सात्विका म्हणून खूप रडत असते. तर आता ईश्वरी विचार करते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वरीला सगळ्यांसमोर विचारत असतो की मिस इंदोर, आईच्या फोटोसमोर दिवा नीट लावला नाही, यात तुझी चूक होती का? तर ईश्वरी हो असं म्हणते. तेव्हा मात्र आता लावण्य म्हणते की हो, दिवा लावलास आणि शेवटी हार जाळलास, म्हणून ती आता ईश्वरीवरच ओरडत असते. तर लगेच आता अर्णव लावण्याला विचार, मिस इंदोरने फोटो समोर दिवा लावला म्हणून हार जळ जळला. तेव्हा लगेच आता लावण्य म्हणते की ऑफकोर्स. तेव्हा अर्णव विचारतो की तेव्हा तू काय करत होती? तेव्हा आता अर्णवने आता लावण्या आणि वल्लरी या दोघींचं कशी चोरी पकडलेली असते आणि ईश्वरीला तो कसा आता अगदी आधार देतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.